हो, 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 हो.
हे दिसले का?
खाली आहे, हो, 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 गोळ गोळ कर, हो. हो, गोळ गोळ कर. हो, गोळ गोळ कर, हो की.
कडं नीट घ्या बरं का, हरिभाऊ. बांधाच्या कडं चांगलं घ्या.
जी चॉकलेट जुना आहे का, जुनी बी काय आहे ती या चॉकलेट त्याच्यामुळे झाले.
इनामात करू नको दादा.
जुनं म्हणता येत नाही
गदळ नाही.
म्हणजे एक्सपायरी डेट त्याच्यावर असली पाहिजे ना, सगळीवर एक्सपायरी डेट सारखीच आहे ना.
द्यायला कशाला फुकट खर्च करायला म्हणावं, एखादी भरती करायला क्वार्टर करायची म्हणावं.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
हो, फोडायला बघ.
काय म्हणते सर?
कुणी घातल्या?
बालाजी पाटील. बारीक आहे त्या.
मग आता मोठ्या असा मोठा संख्या.
नाही.
शाळेत शूटिंग मध्ये
त्यांना दाखवा. हो का?
माघार घेतलं होतं, बावीला आळ्या निघाल्या होत्या म्हणून त्यांनी सगळ्याला सूचना दिल्या होत्या.
बावीला निघालो.
बाहेर जरा खणखणीची
आपण तेव्हापासून वाटलंच नव्हतं.
आता अध्यक्ष तू
रोल.
सगळे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी शाळेची प्रार्थना झाल्यानंतर military bar chocolate, millet bar chocolate विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. त्यावेळेस गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपसरपंच, त्याच माजी अध्यक्ष आणि गावातील ज्येष्ठ मंडळी यांनी मिलिटरी बारची चेकिंग केली. विद्यार्थ्याला वाटत असताना चेकिंग करताना त्यामध्ये आळी आणि किडमे आढळून आले. त्यामुळं आम्ही ते विद्यार्थ्याला देत नाहोत असं गावकऱ्यासमोर आणि शाळा व्यवस्थापन समितीला सांगितलं आणि वरिष्ठ कार्यालयास याची माहिती देण्यात आलेली आहे.
मी शालेय शिक्षण कमिटीचा माजी अध्यक्ष आहे. मी आज शाळेवर आल्या आल्या असता माझ्या निदर्शनास जे शासनाने जे मिलिटरी बार बिस्किट दिलेलं आहे लहान लेकराला वाटप करण्या, शाळेत लेकराला वाटप करण्यासाठी, ही पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. असं शाळेतल्या लेकराच्या जीवनाशी खेळणं बरोबर नाही. ही शासनानं ज्यांना काही काढलेलं आहे, जिकडे पाठवलेलं आहे, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमच्या पिंपरी ग्रामस्थांची मागणी आहे.
त्याचं काय थोडी
आधी
बघू द्या एकदा.
सगळे.
किडायचं किडावर लागेल.
त्यात 100% आळे आहे, मध्ये आळे असते.
फोडून बघा ना चॉकलेट.
काय ह्याच्यावर आहे, काय ह्याच्यावर नाही.